चला नमस्कार सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला लवकर आपण लेक्चरला सुरुवात करतो आहे. लेक्चर क्रमांक अठ्याहत्तर आपला आजचा आहे. चला तर सर्वांनी या लेक्चरला फटाफट फास्ट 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 यायचं आहे. चलो सुरुवातीला आपण काय करूयात, Vijaypath Prabodhini जी विजयपथ पब्लिकेशन या नावाने सुद्धा प्रसिद्ध आहे पुण्याची, त्यांना खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण त्यांच्यामुळेच आपल्याला हे लेक्चर मिळत आहेत आणि हे लेक्चर मिळत आहेत म्हणून तुमचा R R B group डीचा अभ्यास चांगल्या प्रकारे होतोय. त्यामुळे सर्वांनी या लेक्चरसाठी यायचं आहे, फास्ट फास्ट यायचं आहे, कारण ही लेक्चर सिरीज तुम्हाला मिळते. तुम्ही, अ, तुमच्यासाठी खरंच खूप ही चांगली गोष्ट आहे की तुम्हाला ही लेक्चर सिरीज मोफत मिळते, नाही तर तुम्हाला बऱ्यापैकी क्लासेसमध्ये तिथं, अ, पेड करावं लागतात पैसे, परंतु इथं तुम्हाला असं काहीही नाही आहे. तुम्हाला ही लेक्चर सिरीज अगदी मोफत आणि मोफत मिळते. चला तर सर्वांनी फटाफट फास्ट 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 या लेक्चरला यायचं आहे. तर आपण R R B group डीसाठी ही लेक्चर सिरीज आधीच चालू केली होती, मोफत अशी सिरीज आहे. विषय आहे आपला सामान्य ज्ञान, ज्याला आपण जी एस किंवा जी के म्हणत असतो. भाग क्रमांक अठ्याहत्तर, रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच एन टी पी सी तसेच सर्व परीक्षेतील पी वाय क्यूच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या सिरीजमध्ये करणार आहोत. आपले मार्गदर्शक आहेत sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आय आहेत. मी स्वतः मनीष मानकर तुमच्यासमोर कृषी प्राध्यापक ही लेक्चर सिरीज प्रेझेंट करतोय. परंतु हा पहिला प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी तुम्हाला माहिती आहे आपला रूल आहे की या लेक्चरवर व्हिडिओवर आल्या आल्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाकायचे. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाकायचं आहे. चला तर पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, हा प्रश्न घेतोय. हा प्रश्न घेण्याआधी सर्वांनी या लेक्चरची सिरीज तुमच्या मित्रांना व्हॉट्सअप ग्रुप असेल, टेलिग्राम ग्रुप असेल, सर्वीकडे शेअर करून टाकायची आहे. चला तर मग पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी दीर्घकालीन सीमांतिक परिव्यापाची म्हणजे long run marginal cost L R M C अचूक व्याख्या ओळखा. हा प्रश्न तुम्हाला बऱ्यापैकी इकॉनॉमिक्समध्ये विचारतात, राईट. तर त्याची आपण व्याख्या इथे करूयात. तर उद्दिष्टीतील <coughs> बदलाच्या प्रति युनिट सरासरी आर्थिक होणारा बदल, ठीक आहे. त्यानंतर निविष्टीतील बदलाच्या निविष्टीतील बदलाच्या प्रति युनिट एकूण खर्चात होणारा बदल, त्यानंतर निविष्टीतील बदलाच्या प्रति युनिट सीमांतिक परिव्ययात होणारा बदल, उद्दिष्टीतील बदलाच्या प्रति युनिट एकूण खर्चात होणारा बदल. तर याचं उत्तर तुम्हाला इथेच मिळतंय, एकूण खर्चात होणारा बदल. त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार हे तुमचं बरोबरचं ऑप्शन येणार आहे. प्रश्न क्रमांक दोन, न्यूलँडच्या अष्टकाच्या सिद्धांतात लॉ ऑफ ऑक्टेव्ज निष्क्रिय वायूंचा समावेश का नसतो, का विचारलंय, कारण विचारलेलं आहे. त्यावेळेस ही मूलद्रव्ये माहिती नव्हती, ही मूलद्रव्ये अष्टकाच्या सिद्धांताचे अनुकरण किंवा अनुसरण करत नाहीत. ही मूलद्रव्ये निष्क्रिय आहेत. ही मूलद्रव्ये अष्टकाच्या नियमाचे ऑक्टेट अनुसरण करत नाहीत. तर या प्रश्नाचं अगदी योग्य उत्तर आहे, त्यावेळेस ही मूलद्रव्ये अस्तित्वामध्येच नव्हती, हेच त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक तीन, लोकरंग उत्सव कुठे साजरा केला जातो? म्हणजे तुम्हाला राज्य विचारलंय की कुठल्या राज्यामध्ये लोकरंज हा उत्सव साजरा केला जातो. तर मध्य प्रदेश असेल, नागालँड असेल, सिक्कीम असेल, राजस्थान असेल, या चारपैकी कुठल्या राज्यामध्ये हा उत्सव साजरा केला जातो? तर हा उत्सव मध्य प्रदेश या राज्यामध्ये साजरा केला जातो. हे या प्रश्नाचं ठळक उत्तर आणि योग्य उत्तर आहे. चला प्रश्न क्रमांक चार, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस एस अंतर्गत रिकामी जागा किंवा त्याहून अधिक लोकसंख्या असलेल्या नगरपालिकेच्या प्रादेशिक क्षेत्रामध्ये प्रभाग समित्यांची स्थापना करण्याची तरतूद आहे. एक लाख, दोन लाख, तीन लाख, चार लाख, किती लाख किंवा त्याहून अधिक असं या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, तीन लाख रुपये, तीन लाख लोकसंख्या असलेल्या मतदारसंघाच्या वरील. प्रश्न क्रमांक पाच, भारतीय राज्यघटनेचे अनुच्छेद किती वेगवेगळ्या भागात विभागले गेले आहेत? आठ, तीनशे पंच्याण्णव, बारा किंवा बावीस. किती वेगवेगळ्या विभागात ते विभागले गेले आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, बावीस वेगवेगळ्या विभागात ते विभागले गेलेले आहेत. प्रश्न क्रमांक सहा, रासायनिक ऊर्जेचे विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर करण्याच्या उपकरणाला रिकामी जागा म्हणतात. ॲमीटर, व्होल्टीय घट, व्होल्ट तापमापी, रोधी. तर त्याला काय म्हणत असतो आपण? तर त्याला म्हणत असतो व्होल्टाईक सेल, म्हणजेच व्होल्टाईक घट असे आपण त्याला म्हणत असतो. प्रश्न क्रमांक सात बघण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti बोर्ड म्हणजे R R B group D यासाठी आपण एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा संच तयार केला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणार असं एकमेव दर्जेदार पुस्तक हे तुमच्यासमोर आहे. railway bharti असेल, R R B group D भरती असेल, एकशे वीस प्रश्नपत्रिकांसाठी हे पुस्तक तयार केलं आहे. किंमत फक्त आणि फक्त पाचशे रुपये आहे. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी हे पुस्तक तयार केलं आहे. लेखक आहेत Vikas Sindhalkar sir, Sachin Kurund sir, Pawan Deshpande sir. हे पुस्तक जर तुम्हाला ऑफलाईन विकत घ्यायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप कॉन्टॅक्टवर मेसेज करा, किंवा पुस्तक तुम्हाला लगेच घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करून पुस्तक लगेच तुम्ही फ्लिपकार्टवरून विकत घेऊ शकतात. प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणत्या धातूची अभिक्रियशीलता कमी आहे? तर तुम्हाला माहीत असेल एन ए म्हणजे सोडियम आहे, सोने आहे, चांदी आहे, पारा आहे. कुठला असा धातू आहे की ज्याची अभिक्रियशीलता ही सर्वात कमी आहे किंवा दिलेल्या ऑप्शनपैकी कमी आहे? चला तर या प्रश्नाचं उत्तर शोधूया. सोने हे जे असं आहे की ज्याची अभिक्रियशीलता ही कमी आहे.
प्रश्न क्रमांक आठ, टेन डी शक्ती असलेल्या अंतर्वक्र भिंगाचे नाभीय अंतर किती असेल? वजा झिरो पॉईंट एक मीटर, झिरो पॉईंट एक मीटर, वजा दहा मीटर, दहा मीटर. तर किती असणार आहे? तर वजा झिरो पॉईंट एक मीटर हे याचं डिस्टन्स असणार आहे. प्रश्न क्रमांक नऊ, स्टार स्टार्टअप्सना त्यांच्या सुरुवातीच्या टप्प्यात मदत करण्यासाठी दोन हजार एकवीसमध्ये इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने सुरू केलेली कार्यक्रमाचे नाव काय? आता सिंपल आणि सरळ हा प्रश्न आहे. स्टार्टअप तुम्हाला विचारलंय, ठीक आहे. स्टार्टअपच्या सुरुवातीला कुठल्या टप्प्यात हे चालू केलंय, ठीक आहे. तर या कार्यक्रमाचं तुम्हाला नाव विचारलेलं आहे. तर या कार्यक्रमाचं नाव आहे समृद्ध. समृद्ध हे याचं नाव इथं असणार आहे, राईट. प्रश्न क्रमांक दहा बघूयात. <clears throat> भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदानुसार आपण देवनागरी लिपीतील हिंदीला भारताची राजभाषा किंवा ऑफिशियल लँग्वेज मानतो? अनुच्छेद तीनशे त्रेचाळीस, अनुच्छेद तीनशे सत्तेचाळीस, अनुच्छेद तीनशे छत्तीस, अनुच्छेद तीनशे एक्कावन्न. तर या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला योग्य पद्धतीने, चांगल्या पद्धतीने द्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला जर व्हिडिओ आपले आवडत असतील तर नक्कीच सर्वांनी व्हिडिओला लाईक करून आमचा आत्मविश्वास वाढवायचा आहे. त्यानंतर चॅनलला तुम्ही अजूनही आपल्या Vijaypath Prabodhini या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खालील आपलं काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघा, यापैकी कुठली अशी कलम आहे की जी देवनागरी लिपीतील हिंदी भाषेला भारताची राजभाषा मानते? हे कलम आहे, या कलमाचं नाव आहे अनुच्छेद तीनशे त्रेचाळीस, म्हणजे कलम तीनशे त्रेचाळीसनुसार. खालीलपैकी कोणत्या प्राण्याकडून तयार होणारा नत्रयुक्त उत्कृष्ट पदार्थ नाही? नत्रयुक्त अमोनिया, युरिया, युरिक आम्ल, लॅक्टिक आम्ल. तर या प्रश्नाचं उत्तर आहे लॅक्टिक आम्ल, ज्याच्यामध्ये नत्र म्हणजे नायट्रोजन नसते. प्रश्न क्रमांक बारा, स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला भारतीय अर्थव्यवस्थेचे प्रमुख स्रोत आणि क्षेत्र खालीलपैकी कोणते होते? सेवा, उद्योग, कृषी, शिक्षण. स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला असं प्रमुख स्रोत देणारं भारतामधलं क्षेत्र कुठलं होतं हा प्रश्न तुम्हाला विचारलाय. तर त्या प्रश्नाचं उत्तर प्रत्येक विद्यार्थ्याला यायला पाहिजे, जे की सर्वांचे वडील करतात, ते म्हणजे कृषी हे क्षेत्र होतं. प्रश्न क्रमांक तेरा, एका अंतर्वक्र आरशातून एका अंतर्वक्र आरशातून परावर्तनाच्या संदर्भात जर वस्तूंचे अंतर पाच सेंटीमीटर असेल आणि प्रतिमेचे अंतर दोन सेंटीमीटर असेल तर आरशाद्वारे निर्माण होणारे विशालन किती असेल? वजा दोन भागेला पाच, दोन भागेला पाच, पाच भागेला दोन, वजा पाच भागेला दोन. तर या देखील प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, वजा दोन भागेला पाच. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी कोणते संयोजन अभिक्रियाचे उदाहरण आहे? अभिक्रिया तुम्हाला दिल्या आहेत two H C L plus two N A it gives N A C L H two, H C L plus N A O H it gives N A C L H two O. C H four plus <coughs> two O two it gives C O two two H two O. Two H two plus O two it gives H two O two H two O. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, two H two plus O two plus it gives two H two O, म्हणजे दोन तुम्हाला वॉटरचे मॉलिक्यूल तिथं मिळतात. प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी कोणता पर्याय वनस्पतींनी तयार केलेले मुख्य टाकाऊ पदार्थ दर्शवतो? मुख्य टाकाऊ पदार्थ पण तू कोण वनस्पतीने तयार केलाय? तर बघा, केवळ सी ओ टू आणि जलबाष्प, C O two O two आणि जलबाष्प, केवळ ओ टू आणि जलबाष्प, केवळ सी ओ टू आणि ओ टू. वनस्पतींनी तयार केलेला टाकाऊ पदार्थ म्हणजे काय? तर वनस्पतींनी तयार केलेला टाकाऊ पदार्थ म्हणजे कार्बन असतो, म्हणजे त्याला आपण सी ओ टू सुद्धा म्हणू शकतो. त्यानंतर ते ऑक्सिजनसुद्धा रात्री बाहेर टाकतात, त्यामुळे ओ टू सुद्धा येतो, सॉरी दिवसा ओ टू बाहेर टाकतात. त्यानंतर जलबाष्प म्हणजे जे पाणी ते घेतात ते सुद्धा बाहेर टाकतात, म्हणजे त्याला आपण जलबाष्प असे सुद्धा म्हणतो. त्यामुळे तीनही हे याचं उत्तर येणार आहे. त्यामुळे तीन ज्या ऑप्शनमध्ये आहे ते तुमचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, C O two O two जलबाष्प. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण तुमची अठ्याहत्तर क्रमांकाची पंधरा प्रश्नाची जी केची आर आर बीची सिरीज इथे संपवली आहे. लगेच साडेपाच वाजता तुमची एकोणऐंशी नंबरची सिरीजसुद्धा आहे, त्यामुळे पंधरा मिनिटांनी त्या लेक्चरला सर्वांनी या. जर तुम्हाला आपलं एकशे वीस प्रश्नपत्रिकांचं पी वाय क्यूचं म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं आर आर बी ग्रुप डीचं पुस्तक घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा ऑप्शन आहे, त्या प्रोडक्टवरती क्लिक करा, पुस्तकाचा फोटो तुम्हाला दिसेल, पुस्तक लगेच परचेस करा. जर त्या प्रोसेसनी पुस-, पुस्तक परचेस होत नसेल तर हा नंबर दिला आहे व्हॉट्सअपचा नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार, या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करा की सर आम्हाला आर आर बी ग्रुप डीसाठी पुस्तक पाहिजे, तर पुस्तक तुमच्या घरपोच पोहोचून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात आपण लगेच आज संध्याकाळी साडेपाच वाजता.